तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की Refractory Epilepsy म्हणजे जी मिरगी जे अपस्मारचे पेशंट साध्यासुध्या नेहमीच्या अँटी एपिलेप्टिक ड्रग्जने बरे होत नाहीत. साधारण 20% पेशंट्सना Refractory Epilepsy असते. म्हणजे त्याला कसं ओळखणार आपण की 2 औषधांपेक्षा जास्त औषधं देऊन पाहिली आहेत, 2 वर्ष झाली आहेत हे सगळे प्रयोग करून आणि तरीही फिट्स येत आहेत, अनेक फिट्स येत आहेत, ह्याला मग आपण म्हणतो Refractory Epilepsy. 100पैकी 20 लोकांना Refractory Epilepsy असते. मग यांना काही स्पेशल टेस्ट कराव्या लागतात, जसं की video EEG, functional MRI पण ह्यांच्यामध्ये आपल्याला करावा लागू शकतो. मग ह्यांच्यामध्ये आपण विचार करतो की सर्जरीने बरे होतील का. मग सर्जरीने बरे होणार का बघायचं असेल तर अजून विविध टेस्ट ह्या पेशंट्सच्या केल्या जातात, ज्याच्यामध्ये मग डेप्थ इलेक्ट्रोड्स पण आपण सरफेस इलेक्ट्रोड्स पण ठेवतो आणि व्हिडिओ EEG जो आपण करतो तो कधीकधी 4-4, 5-5 दिवसांचा व्हिडिओ EEG करावा लागतो. म्हणजे EEGच्या वायर्स लावलेल्या असतात, व्हिडिओ चालू असतो, पेशंटचं निरीक्षण पण होत असतं आणि अशी हालचाल होत असताना EEGमध्ये काय बदल झाला ह्याचा अभ्यास ह्याच्यामध्ये केला जातो. काही डाएट पण रेकमेंडेड असतात ह्या अशा रिफ्रॅक्टरी epilepsy मध्ये, ते म्हणजे किटोजेनिक डाएट. याच्यावर खूप रिसर्च झालेला आहे. किटोजेनिक डाएट म्हणजे ऐकायला असं वाटतं अरे वा मला हे डाएट खूप आवडेल, पण खरं ते फॉलो करायला अवघड डाएट आहे. High fat low carbohydrate diet म्हणजे खूप तेलकट, अति तुपकट, अति फॅट कंटेंटवालं खाणं खाणं, म्हणजे जे एरवी आपण सांगतो की ह्याच्यापासून दूर राहा, इथे आपण सांगतो फक्त हेच खा, पण हे खाणं जास्त दिवस खाणं खूप अवघड जातं. आणि म्हणून हे किटोजेनिक डाएटसुद्धा तुम्ही जर गुगल केलं, यूट्यूबवर पाहिलं तर किटोजेनिक डाएटच्याही अनेक रेसिपीज तुम्हाला सापडतील, पण त्या आपल्याला डॉक्टरला विचारल्याशिवाय करायच्या नाहीत, कारण त्याच्यामध्ये मग कोलेस्ट्रॉलचं मॉनिटरिंग करावं लागतं, पेशंटचं वय काय आहे हे बघणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्या वयाला हे डाएट सुटेबल आहे का, त्या epilepsy च्या प्रकाराला हे डाएट सुटेबल आहे का हेही बघावं लागतं. त्याच्यानंतर वेगल नर्व स्टिम्युलेशन नावाचा पण एक मार्ग असतो, ज्याच्यामध्ये आपण एक डिव्हाइस लावतो पेशंटला आणि पूर्वाभास झाला, ऑरा नावाचा जो एक पूर्वाभास असतो काही पेशंट्सना होतो की फिट येण्याच्या आधी त्यांना कळतं की फिट येणार, मग त्या ऑरामध्ये ते त्या डिव्हाइसला ऑन करू शकतात आणि असा हा वेगल नर्व स्टिम्युलेटरसुद्धा वापरून आपण त्या रिफ्रॅक्टरी epilepsy च्या फिट्सना कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. नवीन नवीन औषधं निघतात आणि बरेचदा क्लिनिकल ट्रायल्स चालू असतात की नवीन आलेलं औषध बरेचदा रिफ्रॅक्टरी epilepsy च्या पेशंट्सवरती ट्राय केलं जातं. तर epilepsy सेंटर्स ज्या ज्या ठिकाणी आहेत तिथे ह्या ट्रायल्स नक्कीच चालू असतात. तर अशा प्रकारे Refractory Epilepsy हा एक वेगळा प्रकार आहे, वेगळा घटक आहे epilepsy चा आणि फक्त 20% लोकांमध्ये तो होतो. प्रत्येक रिफ्रॅक्टरी एपिलेप्टिकची सर्जरी शक्य नसते, ठराविक पेशंट्सचीच सर्जरी केली जाऊ शकते आणि म्हणूनच इव्हॅल्युएशनची गरज असते.